भारत माता की, भारत माता की. आपली शाळा, आपली शाळा, आपली शाळा. भारत माता की, भारत माता की. आपली शाळा, आपली शाळा. भारत माता की, भारत माता की. शाळा आपली, भारत माता की.
प्यारा करने से हमने वहाँ पर स्कूल चलाए, उनको सपोर्ट करे. हमारे जो बच्चे मराठी से पढ़े वो उर्दू में ट्रांसफ़र कर दिए उन्होंने, उस हमारी स्कूल वहीं पे रहना तो कहाँ से आएंगे सर हमारे बच्चों जो मराठी में पाँचवीं तक पढ़े, अब उन्होंने उर्दू में डाल दिए तो उनको उर्दू मराठी आएंगी, उर्दू आएंगी कहाँ से? वही हमारी मांगनी है कि जो हमारे इंदिरा नगर में स्कूल है वो शासना ने वो करना कि जो स्कूल जहाँ थी वहीं रहना.
शाहीन परवीन सैयद रशीद, हम झोपड़पट्टी इंदिरा नगर के हैं. हमारे बच्चों के टीसियाँ हमारे पास में लाकर वो सरों ने दे दी है. अब हमने ये योजना कहाँ करना और हमारे बच्चे मराठी मराठी नहीं, मराठी से पढ़े हुए हैं, उर्दू आ नहीं सकती. अब अब हमारी ये योजना है कि जहाँ हमारी स्कूल है, हमारी स्कूल वहीं रहना.
इंदिरानगरमध्ये राहतो सर. इंदिरानगरमध्ये ही आदर्श शाळा आहे. ही आदर्श शाळामध्ये याला हलवण्यात आलेली आहे, बंद करण्याच्या मागं लागलेले आहेत. याच्यातले विद्यार्थी इकडे तिकडे काही घालवले आहेत त्यानं. आणि एक नांदेडचा ते कार्यकर्ता ते सर आहे, त्या सरांना ही शाळा बंद केलेली आहे. आमची फार इथं बेजारी व्हायला लागली म्हणून चालले ते दुसरीकडे निळ्यामुळं आमची बेजारी व्हायली, शाळा बंद पडायच्या मागं लागली. आम्हाला हेच आमची शाळा इथं जिथल्या तिथंच राहू द्यावा आणि आम्हाला इथंच लेकरं शिकू द्यावं. आमचे हे लेकरं बाजूला आम्ही पाठवत नाही आणि आमच्या लेकरांची फार परेशानी व्हायली या शाळेमध्ये. आमच्या माघारी टी सी नेलेली आहे, आम्हाला काही कळवलं नाही. मी शेतामध्ये काम करू लागलो, आम्हाला काही माहिती कळवली नाही. यानं यानं गपचूपमध्ये हे कामं करून ही शाळा बंद करायच्या मागं लागलेली आहे.
पंधरा वर्षापासून इंदिरानगरला आदर्श प्राथमिक अ, मराठी माध्यमाची शाळा चालू होती. त्या शाळेवर आम्ही शिक्षक आहेत. त्या इंदिरानगर भागातले आज पालक आमच्याकडे सकाळी आले आणि पालकांना आज निवेदन देण्यासाठी पा विद्यार्थी आणि पालक हे गट अ, म्हणजे पंचायत समिती कळमनुरी इथे आले होते. आम्हाला त्यांनी बोलवून घेतलं पालकांना आणि पालकाचं म्हणणं आहे असं की परस्पर शाळा गेलेली, आम्हाला कुठलीही कल्पना नाही दिली. आता वास्तविक पहा, आम्ही तिथले शिक्षक आहेत, आमचं नाहरकत लागते, पण आमचं नाहरकत न घेता आम्हाला कुठल्याही प्रकारची परवानगी पूर्वकल्पना दिली नाही. ही शाळा ही स्थलांतर केली स्थलांतर केल्या जात आहे. ही परस्पर नांदेडला खोटे कागदपत्र करून अ, शाळा स्थलांतर केलेली आहे. परंतु जे आम्ही मागच्या पंधरा वर्षापासून त्या इंदिरानगर भागामध्ये काम करत आहे, तिथल्या पालकवर्ग आमच्याकडे येतात. आज आम्हाला जबरदस्ती इथं पालकांना आणलेलं आहे की हे तुम्ही आमच्या विद्यार्थ्याचं नुकसान अ, केलेलं आहे, याची जबाबदारी कोण घेणार आहे? आणि काही विद्यार्थ्याचं परस्पर मराठी माध्यमात शिकणाऱ्या विद्यार्थ्याचं परस्पर मुख्याध्यापकानं अ, उर्दू शाळेमध्ये अ, स्थलांतर केलेलं आहे, समायोजन केलेलं आहे. आता हे पालक पालकवर्ग अग्रेसिव्ह झालेला आहे. पालकवर्ग आम्हाला जाऊ देत नाही. पालकवर्ग आम्हाला जाब विचारत आहे की काय प्रकार आहे. पण संबंधित संस्था चालकाने हे असा प प- प्रताप केलेला आहे.
जे चालक आहे यांनी जे अ, शाळा स्थलांतरितचा प्रस्ताव टाकला आणि स्थलांतरित केलेलं आहे, या संदर्भामध्ये तु- तुम्ही शिक्षकांना काहीच माहिती नव्हती का?
नाही, काही कल्पना नव्हती. आता हे माझे सहकारी इथं, हे इथले प- स्थानिकचे येतं आणि हे पण एक शिक्षक
काहीच कल्पना नाही.
सर, गपचूपमध्ये केलेलं आहे.
येतं. आम्हाला कुठल्याही कुठल्याही प्रकारचं आमचं ना हरकत नाही, आम्हाला माहितीही नाही काय झालं ते.
माझी पण नाही त्याच्यावरती, त्या प्रस्तावावरती माझी स्वाक्षरी पण नाही. घेतलेला आहे, पण प्रस्तावावरती खोटे कागदपत्र तयार करून त्यांनी प्रस्ताव तयार केलेला आहे आणि त्या प्रस्तावावरती शिक्षकांचे नाहरकत प्रमाण सर्व शिक्षकांचे असणं आवश्यक असताना चुकीच्या सिग्नेचर करून त्यांनी तो प्रस्ताव सादर केलेला आहे. शिक्षणाधिकारी कार्यालयात स्थलांतरित केलेली आहे.
सांगितल्याप्रमाणे की इथं कोणतंच पूर्वसूचना न देता, विद्यार्थी असतील, पालक असतील किंवा शिक्षक असतील, कोणतीच पूर्वसूचना न देता परस्पर त्यांनी शाळा ट्रान्सफर केली आणि ट्रान्सफर केल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांच्या टीसी आहेत ते परस्पर.